वहिनी, ए वहिनी इकडे.
काय भाऊजी?
तुम्ही म्हणला होता ना पोरगी बघा ती दिवशी.
मग बघते म्हणलं होतं की
वहिनी चुना आहे का?
मी काय तंबाखू खाते काय माझ्याकडे चुना असायला?
मला वाटलं असं तुम्ही म्हणला होता ना ती दिवशी पोरगी बघा ते.
नाही मग म्हणलं होतं की मग
मग कधी बघा आता?
टाइम आहे की अजून, बघू ना.
बघा ना लवकर,
हा बघू.
नंबर द्या बरं,
कशाला नंबर?
तिला व्हिडिओ कॉल करायचा
व्हिडिओ कॉल कशाला?
आहे. मला बघायची वहिनी. माय पाच हजार घेतले होते, तुम्ही म्हणलं पोरगी बघा ते बघितलं.
कसले पाच हजार?
मग ती दिवशी नव्हते घेतले, लय लाबाड बोलतात.
कसले कधी घेतले होते? गबसा भाऊजी, कधी घेतले मी तुमच्याकडून पैसे?
ती दिवशी मी तुम्हाला पाच हजार दिले ते.
हे मी नाही घेतले भाऊजी, काय बी नका बोलू उगाच.
आणि मग तुम्ही लय लाबाड बोलतात नाही. आणि मग
पडतान पडतान
पडत नाही मी, मला काय काय नाही होत.
काय नाही होत मग राहा उभाच.
हा मग उभाच राहील. मला ते पाच हजार घेतले होते, पोरगी बघितली तिथे.
पोरगी बघन म्हणलं होतं, पाच हजार कधी घेतलेत मी?
मग बघा ना ती पोरगी, धरा बरं माझा मोबाईल नंबर द्या तिचा.
नग मोबाईल नका ठेवू, माझ्याकडे नंबर नाही तिचा, पण
मग कधी बघा आता?
टाइम आहे अजून, बघन.
जा, मला लग्न करायची तिच्यावर.
लग्न करायचंय मग, पण आताच का?
मग आता किती किती दिवस झालं? हा म्हणलं वाटतं पाच हजार घेतले माझ्याकडून आणि पोरगी बघा आता, म्हणलं बघितली नाही आज.
बघता येईल. काय खोटं बोलतो भाऊजी, मी कधी घेतलेत पैसे?
ती दिवशी किती लाबडा बोलता हो तुम्ही.
कधी घेतले त्या दिवशी? भाऊजी काय बी नका बोलू.
मग
काय मग
पाच हजार घेतले म्हणले पोरगी बघत आहे, मला नंबर द्या तिचा.
ठेवा ते, पण मी घेतलाच नाही तर.
मला व्हिडिओ कॉल करायचा, नंबर द्या तिचा.
नाही माझ्याकडे नाही नंबर तिच्याकडे.
बघा की मग कधी आता पार मा किती बावीस वर्ष झाले मा, कधी लग्न करायचं?
मग बघताय ना भाऊजी, मग आताच काय लय बाकी अजून.
काय असं बाकी का म्हातारा झाल्यावर करता का मग? हा
म्हातारा झाल्यावर कशाला?
मग मग बघा ना आता.
बघते बघते नंतर बघ.
नाही नाही लय दिवस होते ना.
नाही बघते नंतरच. आता काय तुम्ही नुसतं दारू प्याता, काय करायचं आता?
दारू मी सोडून देतो जा लगेच, तुम्ही फक्त पोरगी बाण.
पोरगी आणते पण आज तुम्ही दारू सोडा.
हा दारू उद्यापासून नाही प्या.
नाही उद्यापासून, आजपासून.
नाही
आता थोडं गेलं की लगेच जाता ना दुकानात.
नाही आता मी कालपासून सोडून दिली.
आणि आता काय पिरवून आलात मग?
नाही हो, दारू नाही, थम्सअप घेतली होती मी.
वा थम्सअप घेतली.
मग
काय खोटं बोलतात भाऊजी?
हा मी सांगितलं खोटे नाही बोलत मी.
जरूर नीट उभा राहता आणि लागले पोरगी बघ मग.
मग कधी बघा
बघता येईल नंतर.
मी उद्यापासून दारू सोडून दे.
नाही, आजपासूनच द्या.
आता कालच सांगितलं तुम्हाला, कालच सांगितलं होतं देणार म्हणून.
द्या मग सोडून.
हा कालपासून दे.
आता थोडं समोर गेला की दुकानावर जाता बरं.
आता वास सकट घेत नाही तिचा. नाही म्हणा.
हम्म, माहिती ना मला.
तुम्ही काय करा आता, मला पोरगी बघा,
बघता येईन बरं भाऊजी.
नाही तर तुम्ही नुसतं लाबडा बोला, नुसतं बघताय, नुसतं खोटं बोलता, नुसतं माझ्याकडून पाच हजार घेण्यासाठी म्हणून म्हणला.
बघता येईन ना मग. कधी पाच हजार घेतलेत?
मग ती दिवशी नवे घेतली.
माझ्या नवऱ्याच्या खिशातून घेतलेत तुम्ही, मला सांगायले का म्हणून पाच हजार घेतलेत?
कशाचे मग मी रोज कामाला जातोय.
हो, लय कामाला जातोस माहिती मला.
मग काय तुमच्या नावराच माझ्याकडे गाय छापला घेतो.
काय
आणि मग कालच मला म्हणला आता पन्नास रुपये दिन भाई.
तुझ्यासारखं तर नाही ना. तू मागितला असेल, उलटा सांगायलास मला.
हा मी काय मागितले, कालच त्यांनी माझे घेतले होते.
हम्म, कालच घेतले होते.
हम्म मग तुम्हाला पैसे माझ्याकडून लागतच होते, मग मला म्हणायचं बघा ना वहिनी, मग पोरगी
बघता येईन बरं भाऊजी.
किती दिवस झाले
बघता येईन ना मग, कितीतरी दिवस झाले.
तुम्ही नुसतं लाबडा लुबडीची काम करता.
भाऊजी तसं काय म्हणू नका बघा.
मग मग बघा पोरगी धरा बरं.
काय मग? हा मग बघता येईल ना मग.
मला काय करा, मी आज मी फोनच लावतो,
आहे का नंबर?
तुम्ही सांगा की मी घेतोय ना.
नाही, मला बी नाही पाठ तिचा नंबर.
नाही सांगा आता तुम्हाला जा होईना लवकर काम करू लागायला.
नाही म्हणा तर. भाऊजी तुम्हाला सांगितलं ना नाही म्हणून.
आणि मग मी काय म्हणतो, तुम्हाला जा होईना काम करू लागायला, तुम्हाला काम करायची गरज नाही.
मला नाही पाहिजे.
हा मग अहो कसं आहे, मला बी तुमची काळजी उलशी.
बघता येईल नंतर.
आणि मग मग आता थास तुम्हाला किती काम करावं लागतंय.
हम्म, माहिती लय काळजीची. हम्म, लय काम करावं लागतंय मला.
मग काय नुसतं मग तुम्ही बसून खाता, मी आम्ही दोघं काम करू रानात.
हो माहिती, आताच लय करतात तर नंतर काय करणार आहेत काम?
आ मग आता रानात काही कामच ठेवले नाही आम्ही.
हा, दहा रुपयाला कोण जाणार आहे काम करायला?
दारू दारू मी तुम्हाला कालच सांगितलं, काल काल कालच सोडून दिली ती.
हो काल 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 नाही, आज बी पिऊन आलात.
हा नाही म्हणलं ना,
पिऊन आलात म्हणत नाही म्हणलं ना, आता हे काय?
आता आपण कधीच नाही घेणार.
हम्म, कधीच नाही, आधी सोडा मग बोलले होते तिला.
हा मग बोला
नाही माझ्याकडे नंबर नाही, तिला सांगते ना मग मी.
तुम्ही, मला माहिती आहे खोटेच बोलता, सांगणारच नाही.
भाऊजी तुम्ही खोटे खोटे म्हणू नका बरं का, आधीच मला लय बोललात तुम्ही.
कायच बोललं मग बघा.
हा, बघता येईन बरं, जाऊ द्या.
हा
आधी पितात हे करतात, नंबर बी कसा देऊ तिला? उगा पिल्यावर काय बोलायचं तिला?
मग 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 कधी बघा आता
बघता येईन, जाऊ द्या.
बघा, मला घोड्या बसायचं आता.
एवढं लवकर तर काय घोड्यावर बसायचंय?
मग काल मित्र पण म्हणले होते तुला घोड्यावर कधी बसायचं, मी म्हणलं वहिनींना पैसे दिलेत मी पाच हजार पोरगी बघायला.
रोजच घोड्यावर बसून येतोस माहिती मला.
घोड्यावर कायच मला रोज पाय पाय येतो. काल मित्र म्हणले होते घोड्या बसायचं, मी सांगितलं वहिनी मला आता पोरगी बघणार आहे, आता का आपण जाऊ. हा
मग बघता येईल ना भाऊजी, मग आताच काय बरं?
मग बघा.
मग बघता येईन, जाऊ दे.
हम्म.
एवढं लवकर तरी काय घाई झाली काय माहिती तुम्हाला? मग पोरगी बघ.
घाई कशाची आता, क- किती वय झाले ती
किती वय झालंय? म्हातारे झालात का?
म्हातारा नाही पण आणि मग टायमाला केलं म्हणजे बरं असतं.
हो तुम्हाला माहिती लय बरं असतंय.
आणि मग हा
कुठं नादी लागले काय की माहिती.
नादीच काय मग तुम्ही म्हणायचं माझ्याच्याने पोरगी बघणं होणार नाही आणि मला पैसे न. हा मग तुम्ही त्यासाठीच गोड बोलून मग पैसे घेतले पाच हजार.
कसले पै पैशाचं काय विषय मारायला भाऊजी? म्हणजे तुम्हाला काय म्हणले मी? माझ्याच नवऱ्याच्या खिशातून घेतलेत तुम्ही.
हा हा तुमचा नारा एवढा कमी तो.
हा नाही तुम्ही तर लय कमी जात आहे की नाही त्याच्या दुपटीने.
हा मग
काय भाऊजी काय पण उगाच बोलायला लागलात.
काय बी कायच. हा
हम्म, काय बी कशाचं म्हणजे आताच बोलायलात की काय पण.
बघा.
बरं बघताय ना बरं भाऊजी?
हा हा बघितलंच ना, बरं असत.
मग बरं आहे ना, मग बघते की मग.
काय झालं रे?
काय नाही वहिनी काय म्हणले माहिती का, माझ्याकडून पाच हजार रुपये घेतले आणि पोरगी बघायची.
हा, तू सकाळ सकाळ आला का इथं पिऊन डबल?
बघा ना उगाच काय पण म्हणायलेत.
पिऊन नाही रे.
काय काय तंडवतं ती सोबत?
मग ते म्हणले माझ्याकडून पाच हजार घेतले आणि पोरगी बघत हो.
मग तुला कि अरे तुला तुला किती बार सांगितलं मी बघतो ना पोरगी चालू आहेत ना.
कधी बघा त्या. म- मग ब- बघितलं कधी आता क-
रोज येतात बघा असंच करतात.
तू इथे संक म्हणून तंडवतो, मला सांग ना तू काय बघायची, तुला पोरगी बघायची?
त- आम्ही त्यांनी माझ्याकडून पाच हजार घेतले आणि म्हणले पोरगी बघायचे, म्हणून मी त्यांना विचारित होतो.
हा, काय विचारित होता?
हा पिऊ मी सोडून दिले, कालच सांगितलं होतं.
तू पिऊन येतो दर दिवस आणि इथं राडा करतो, आणि काय आता काय नाचत आला का मग?
बघा ना
पिऊनच आलाय.
अरे थोडी थम्स घेतली होती कसं असतं.
थमचं पण एवढा झुला लागला काय?
अरे तुला माहित नाही का तू?
पण तुझं लग्न खरंच अरे मला चिंता आहे ना बाबा तुझी, मी चालू आहे म्हणतोय ना प्रयत्न.
आ, आ, मग मी कुठं नाही म्हणा, पण बघितलं होईन माझ्याकडून पाच हजार घेतले आणि हीच म्हणले पोरगी बघते.
मग वहिनी संग काय तडवतो तू? अरे तुला पाच हजार काय फुकट पोरगी देतो, पण तू तमाशा करतो, गावात मार खातो, पेतो दारू.
मी आता कधी आपल्याला कुणी अंगाला हात नाही लावीत.
अरे आ- तू बघ आता उभा राहताय ना तुला नीट
बघा ना, रोज रोज पिऊन येते बघा सकाळ
अरे नाही
बघ.
संध्याकाळ.
हा काय वहिनी म्हणले पोरगी बघते पाच हजार घेतले.
अरे अरे वहिनीचं काय मी बघतो ना बाबा, तुला दम आहे का पण जरा? तू चव घातली सगळ्या गावात, वहिनीला माहित नाही का?
गा वहिनीला काय माहिती.
असं पिऊन आले म्हणून ह्याला म्हणलं होतं की पोरगी बघते.
बघ आहे का?
आणि मग त्यांनी पाच हजार घेतले.
अरे पाच पाच पाचच करतो बाबा, पाच हजार मग बघतोय की मी चालू आहे ना.
मग आणि मग मला म्हणायचं घरात कामाला लागते पाच हजार. मी बाहेर देत नसतो का तुला माहित नाही का? आतापर्यंत तो ती दिवशी गाय छापला मागितले, मी दिले एक नव्हते पन्नास रुपये.
तू दिल ते पैसे, पण तुला दमच नाही जरा पोरगी बघतो एवढा उतावळा झाला काय तू, तुला दमच नाही थोडा बी.
हा
दोन दोन मिनिटाला येतात बघा सारखं सारखं मला हे करायला.
बघ आहे का याला परेशान का म्हणून करतो तू? मला सांग ना, तुला पोरगी बघायची मी बघतोय,
दोन मिनिटं काय आता महिना झाला महिना झाला दिले ते आजच आलोय आता काय
तुला नीट राहता ये ना उभा, तू दारू पिऊन येतो एवढे, काय पोरगी देणार तुला कोण?
उभा राहायचं काय एखादी नाही.
काय एखाद्याची बघ रोजच येत आहे म्हणती ती.
हम्म एखाद दिवशी रोजच जातात आणि काय एखाद दिवशी लावलाय.
बरं उद्यापासून नाही पेत पण मला पोरगी बा.
ह्यांना सांगा बरं बघता येईल म्हणून.
चालू आहे प्रयत्न, हिच्या मागे लागत नको. पाच हजार काय मी फु फुकट पोरगी बघतो, पण तू हे सगळे चाळे सोडून दे ना एकदा.
हा देतो मी सोडून.
कवा दिले ते तू यायले पैसे?
महिना झालं.
काय घेतले होते रे तू?
नाही हो, मी कशाला घेईन पैसे? काय पण उगाच
हाय का ती नाही म्हणती, तू हा म्हणतोय.
तुम्ही लय खोटं बोलतात वहिनी बर का.
सारखं बरं सारखं सारखं मला मग तेच म्हणायले. मी नाही घेतले तुमचे पैसे.
आणि मग आणि तुम्ही
तू अरे पण तो दिले का? ही काय घेईन, हिला काय पैसे पाहिजेत?
अरे मी ते म्हणले होते मला पैसे लागत आहेत, मी तुम्हाला पोरगी बघत आहे.
हा
मी तुम्हाला नसते का बरं मागितले मग पैसे?
आ
ह्यांना कशाला मागन मी?
ती खोटं बोलते का मग?
मग मी खोटं बोलन का भाई, तुला माहिती ना.
आ तू दारू पिऊन येतो आता तिला माहिती आहे, तू खोटं बोलत नाही का?
आणि मी मी तुला आतापर्यंत कधी खोटं बोललो का?
हं, रोजच बोलतात.
नाही बोलला का?
आ?
ते काय हे काय घेईन पैसे तिला लागले तर माझ्याकडून घेत असती ती.
लागले असते काय मग विचारतोच वहिनीला, मला माहित नाही.
काय
नाही हो, मी नाही घेतले. मी
घेतले
हाय का?
कशाला घेऊ पण उगाच?
ती नाही म्हणती, तू हा म्हणतोय, मला काही मिळाला का नाही?
त्यांनी माझ्याकडून पाच हजार असे मला काय म्हणलं माहितीये का, मला पाच हजार लागते, तुला मी पोरगी बघत आहे.
हा होय घेतले होते.
पोरगी बघते म्हणलं होतं, पाच हजार नाही घेतले मी यांच्याकडून.
मग
हा काय म्हणती ती?
मला हे नाही का ह्यांच्याकडून पैसे घ्यायला, तुमच्याकडून कशाला घेऊ मी?
हा
तू बी नुसतं मला दापी, तू बायकोला विचारितच नाही काय.
अरे मग काय हे काय विचारतो नाही तर काय चाललंय?
मग मग तुम्ही दोघे नुसतं बाय माया होत दादा
आणि तुमची चूक असल्या तुम्हालाच हे कळेल ना.
काय मायाकडून कुणी बोलायला नाही म्हणून का मी बी एखादी पळून आणली ना मग तुम्हाला दाखव.
तू काय तुला को तुला कोण देणार आहे पळून? तू पिऊन
हा
हो, लय पळून आणायले.
येतो असेल काय?
मी बी आणीन पळून कुणाची, माया नका नाद लागू. मग तुम्ही मला हाय वहिनी सांगितलं म्हणून मी गपचूप बसलो होतो.
काय नादी लागो तू वहिनीला म्हणतो पाच हजार, वहिनी काय घेईन पैसे?
हा
पाच हजार कोणती पोरगी भेटते का? का रस्त्यात बसलात काय मग?
रस्त्याला नाही बसले पण तुम्ही तुम्ही काय म्हणले मला पाच हजार द्या, मला जायचंय पुरीच्या घरी आणि तिथं जायला पैसे लागत असं म्हणला तुम्ही मला, मला माहित नाही का?
आ तिला
हा
नाही हो, मी पैसे घेतलेच नाही यांच्याकडून.
लागत आहेत का?
पोरगी बघा म्हणलं होतं.
ते म्हणले होते मला पुरीच्या घरी जायचंय, विचारा तुम्ही.
का काय कर मग विचारतो ना आता.
आणि मग मग विचार ना खरं खोटे
नाही हो, मी नाही काय केलं.
हाय.
कसे.
अरे तुला पण पैसे काय हे काय घेईन तू ऐकून? तू प्यातडे असला तुला बोलत नाही राव ही.
मग मी काय मी चांगलं सांगितलं.
तू म्हणतो नाही घेतले पाच हजार, बघतो हे नाही म्हणते मी देतो ना तुझे पाच हजार, एवढा उड्या नको मारू, मी देतो पाच हजार आणि तुला पोरगी बघतो मी.
हा
हा आणि अशी भांडणं करू नको आता.
भांडण नाही, मी साधच विचारलं नाही, सरळ सरळ विचारलं,
नाही हो, रोज येते ते, ह्यांना सांगा नीट.
हा तू हिच्या मागे लागू नका आता, मी देतो.
सरळ सरळ.
आणि काय म्हणतो दारू पेत नको जो आता तू.
आणि तू नाही का पेत भाई?
काय हो पिता काय तुम्ही?
आता मी असं तुझ्या म्हणे मी कुठं मी कुठं पितो दारू?
आणि मग खोटं का बोलतो वहिनीला?
तो हे पिऊन आला इथं काय ऐकू नको, इथं खोटं बोलायला लागला. मी
अहो वहिनी ती दिवशी आहे का मला माझ्याकडून पन्नास रुपये नेले आणि त्या एका पन्नास होते.
माझी तुम्हाला मला तर खरं वाटतं की तुमचं काय खोटं आहे, पण हे काय सांगायला लागले खरं आहे काय सांगा तर?
आणि मी दारू पितो तुला माहित नाही
बघा थांब पुढे
काय? व्हिडिओ खप तू आता पेल्याला खिशात टाक, काही नको दाखवू माहित आहे.
व्हिडिओ बघा आहे का आता कसं खोटं बोलतो.
चल काय काय नाही. हा चल काय तुला पोरगी मी बघतो, तू जा आता घरी जा.
हा हा मग पोरगी बघ नाही तर मग वहिनीला सांगा ना.
हा काय सांगायचं ना, जा तू आता पोरगी बघतो मी.
हा जातो मी.
काय नादी लागली चल
ते चालतंय, मी कशाला नादी लागू?
तू त्याच्या नादी लागत येड्याच्या.